नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा चालू झाला की सर्वांची एकच घाई होते, ते म्हणजे वाळवणीचे पदार्थ बनवण्याची. तर आज आपण इथे असाच एक वाळवणीचा पदार्थ बनवणार आहोत जो की वर्षभर असा व्यवस्थित असा राहतो, तो म्हणजे पापड. आज आपण इथे उडीद मूग पापड बनवणार आहोत. नेहमी तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यानंतर सर्वात अगोदर पापडच खायला मागवतात, तर त्यातलाच पापड आपण इथे बनवणार आहोत. या पापडमध्ये मी कोणताही मसाला वापरले नाही. सरासरी उडीद डाळ आणि मूग डाळ याचे पापड बनवत असताना मसाला वापरून पापड बनवतात, पण आज आपण इथे वेगळ्या पद्धतीने पापड बनवणार आहोत. हे पापड खूप छान होतात, अगदी चवदार असे होतात आणि वर्षभर ते व्यवस्थित असे राहतात. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी एक किलो मूग डाळ घेतलेली आहे आणि एक किलो उडीद डाळ घ्यायची आहे आणि हे दोन्ही डाळ उन्हाला वाळवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ कापडाने त्या पुसून घ्यायच्या आहेत. मी ते दोन्ही डाळी वाळवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन्ही डाळी आपल्याला एकत्र अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि डाळी घेताना नेहमी समप्रमाणातच घ्या. आता या डाळी मी दोन्ही एकत्र अशा मिक्स करून घेते. या डाळी मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला गिरणीहून एकदम बारीक अशा दळून आणायच्या. त्यानंतर मी इथे ही डाळ दळून आणलेली आहे आणि चाळून घेतलेली आहे. ती चाळणीने व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी कोणताही मसाला वापरणार नाही, तर इथे पन्नास ग्रॅम उत्सवचा खायचा सोडा घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहे. या सोड्यामुळे पापड हे वर्षभर व्यवस्थित तर राहतात, पण ते एकदम छान फुलतात. फुलल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट असे होतात. आता मी त्या पन्नास ग्राम उत्सवचा खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. एका वाटीने हा सोडा आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे मीठ पण आपल्याला पन्नास ग्रामच टाकायचं आहे. आता जेवढं खायचा सोडा होता तेवढाच आपल्याला इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ आणि खायचा सोडा हे पिठामध्ये व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आणि सोडा ह्या सगळ्या पिठाला व्यवस्थित लागला जाईल. आता हे पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे आणि कोमट पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया, कारण आपल्याला पीठ हे थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. जसे आपण पोळ्याला पीठ मळतो त्यापेक्षा घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे एक डब्बा घेतलेला आहे आणि हाताला अगोदर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि जे पीठ आपण मळून घेतलेलं होतं त्या पिठाला आपण व्यवस्थित असं सगळ्या बाजूने तूप लावून घ्यायचं आहे, कारण आपण याला एक पाच सात तास भिजण्यासाठी ठेवणार आहोत आणि ते वरून कोरडे पडू नये म्हणून व्यवस्थित असं पीठ तूप लावून घेतलेलं आहे आणि आता डब्यात ठेवून घेतलेलं आहे आणि वरून झाकण लावून ठेवायचं आहे आणि पाच सात तासानंतर आपण हे पापड बनवणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर दोन तास ठेवले तरी चालेल, पण जेवढा जास्त वेळ ठेवाल तेवढे छान पापड येतील. आता आपण पीठ काढून घेऊया. पीठ काढून घेतल्यानंतर याला मी वाटून घेणार आहे. त्यासाठी ते खलबत्ता घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपण वाटून घेणार आहोत. पीठ वाटून घेतल्यामुळे एकदम मऊ होते आणि पापड बनवायला खूप सोपं जातं आणि एकदम पातळ असे आपले हे पापड तयार होतात. जर तुमच्याकडे असं खलबत्तं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकून हे पीठ फिरवून घेऊ शकता किंवा हाताने थोडंसं जास्त वेळ मळून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने आपण हे पीठ वाटून घेतलेलं आहे. पीठ एकदम मऊ असं झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सगळं पीठ मळून घ्यायचं आहे आणि परत त्याला डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि आतलंच थोडंसं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पोळीपाटावर याची लांब अशी गोळी बनवून घ्यायची आणि त्याला आपण कट करून घेणार आहोत. समान आकाराचे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे कारण आपले पापड हे समान होतील. जर लहान मोठे झाले तर पापडसुद्धा लहान मोठे होतात, त्यामुळे समान आपण हे कट करून घेतलेले आहे. कट करून घेतल्यानंतर याला आपण हाताने गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे पापड आपण व्यवस्थित लाटता येतात. आता मी अशाच पद्धतीने इथे या पिठाचे सगळे गोल बनवून घेतलेले आहेत. गोल बनवून घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला याला डब्यामध्ये भरून ठेवायचे, जेणेकरून ते वरी कोरडे पडणार नाहीत. त्यामुळे इथं डब्यात भरून घेतलेले आहेत आणि आपल्याला लागेल तसंच काढून घेऊन याचे पापड बनवून घ्यायचे आहेत. त्यातलाच एक गोळा घेतलेला आहे आणि थोडंसं कोरडं पीठ घेऊन आपण हा पापड लाटून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच कोरडं पीठ लावायचं आहे आणि मगच लाटून घ्यायचं आहे. ज्या बेलण्याने मी हे पापड लाटत आहे ते बाजारात सहज मिळते. खास हे उडदाचे पापड बनवण्यासाठी बेलणं मिळते, ज्याच्यावर की लहान लहान रेषा असतात. आता अशा पद्धतीने आपण हा पापड लाटून घेतलेला आहे. पापड लाटताना मोठा झाल्यानंतर त्याला पीठ लावायचं नाही. जर पापड चिटकत असेल तर थोडा वेळ बाजूला ठेवून द्या आणि नंतर पापड लाटून घ्या, म्हणजे व्यवस्थित लाटला जाईल. थोडंसं तूप लावून आपण हा पापड लाटून घेतलेला आहे. एकदम पातळ असा आपला हा पापड तयार झालेला आहे. हातावर ठेवल्यानंतर सुद्धा हा सहज दिसतो, इतपत पातळ असा आपला पापड तयार झालेला आहे. मी ते अशाच पद्धतीने भरपूर असे पापड बनवून घेतलेले आहेत. हे पापड बनवून घेतल्यानंतर आपल्याला सावलीतच वाळवून घ्यायचं आहे. दोन तीन दिवस सावलीत ठेवून आपण ते व्यवस्थित असं वाळवून घेऊया. वाळल्यानंतर यातला एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. लगेच एकदम असा फुलून डबल होतो आणि हा पापड जितके जास्त दिवस राहील तितका जास्त फुलत जातो आणि एकदम पातळ आणि एकदम खुसखुशीत असा हा पापड होतो. मी तळल्यानंतर तुम्हाला तोडून पण दाखवलेला आहे. एकदम खुसखुशीत आपला हा पापड तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मसाला न वापरता पापड तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.